नमस्कार मित्रांनो, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण auto rickshaw चालवतात आणि auto rickshaw चालवत असताना आपल्याला पैशांची कमतरता पडत असते आणि पैशांची कमतरता पडल्यामुळे कुठे ना कुठेतरी रिक्षा चालक सावकारी कर्जाला बळी पडत असतात. ते बळी पडत असताना स्वतःचं आणि घरपरिवाराचा विचार न करता कर्ज वगैरे घेत असतात आणि कर्ज घेतल्यानंतर त्यांना मनस्ताप होत असतो आणि त्याच्यावरतीच आज आपल्या मित्रासोबत auto rickshaw चालकच आहेत ते आणि त्यांच्यासोबत आज चर्चा थोडीफार करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की auto rickshaw चा धंदाचा व्यवसाय हा कशा पद्धतीने रिक्षा चालकांनी व्यवस्थितपणे चालवला पाहिजे आणि व्यवस्थितपणे केला पाहिजे. त्या संदर्भात आज आपण व्यवस्थित चर्चा करून घेणार आहोत. आपल्याबरोबर वसीम भाई म्हणून रिक्षा चालक आहेत आणि त्यांच्याच विचारून घेणार आहोत की रिक्षा चालक आपली व्यवसाय करत असताना कर्जबाजारी होत असतात आणि कुठे ना कुठेतरी स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेत असतात. त्या तर वसीम भाई, तुम्ही ह्या दोन आठवड्यापूर्वी बघितलं असेल की पुणे जिल्ह्यामध्ये एक auto rickshaw चालक मालक एक व्याजाच्या संदर्भामध्ये त्याने कर्ज घेतलं होतं, सावकारी कर्ज घेतलं होतं आणि ते सावकारी कर्ज घेतल्यानंतर त्याने त्या असे स्टेप उचलले की शेवटी त्याने आत्महत्याही त्याने केली. तर त्या संदर्भात तुम्हाला प्रेक्षकांना आणि auto rickshaw चालकांना काय सांगता येईल आपली विचार, तर जरा तुम्ही सांगा जरा आपल्या प्रेक्षकांना कशा पद्धतीने बॅलन्स वगैरे केला पाहिजे आणि कशा पद्धतीने नियोजन असलं पाहिजे.
हो, आत्ता काही दिवसापूर्वी मी पण हा व्हिडिओ बघितला की काही एका पुण्यातल्या रिक्षा चालकांनी आत्महत्याचा एक व्हिडिओ बनवला आणि नोट्स लिहून त्याने असं लोकांसमोर मांडला की बाबा मला हा मानसिक त्रास काही सावकारांकडून होतोय.
हां, हम्म
तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश उद्देश त्याचा हा बरोबर आहे, कारण की काही जर काही काही लोकांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्यापाशी पैसा नाही, त्यामुळे हा पाऊल उचलला जातो की बाबा काही कर्ज घेऊन आपण काहीतरी एक व्यवसाय असो किंवा रिक्षा असो त्यात आपण इन्व्हेस्ट करावा आणि त्या पैशाच्या माध्यमातून आपल्याला एक दोन पैसे भेटले जातील ह्या विचाराने काही लोक पैसे घेतात. हा मुद्दा असा आहे की पैसे परत करण्याचा, पण काही लोकांचे खर्च पण तसे आहेत.
काही ना काहीतरी कारणाच्या याच्यातून ते कर्ज काढत असतात आणि सावकारी कर्जाच्या माध्यमातून ते भरपूर सावकारी लोकांकडून त्यांना त्रास होत असतो.
हा.
तर त्या संदर्भात रिक्षा चालकांना कशा पद्धतीने नियोजन आखलं पाहिजे, त्या संदर्भात काय सांगतील तुम्ही?
हा, ह्या संदर्भात सांगण्याचा उद्देश असा आहे की रिक्षावाल्यांना हा विचार करावा, तुम्ही एक व्यवसाय म्हणून ह्या क्षेत्रात आलाय, काही लोकांकडून तुम्ही पैसे घेतलाय, तर तुम्ही त्याचा विचार करायला पाहिजे की बाबा हा पैसा परतफेड कसा करावा.
हम्म, हम्म. हम्म.
तर तुम्ही दिवसाला जरी हजार रुपये कमवत असशीला, सातशे रुपये जरी कमवत असशीला, तर तुम्ही त्यातून एक रोजचे तीनशे किंवा पाचशे रुपये तुम्ही काढून बाजूला ठेवा किंवा बँकेत तुमची सेव्हिंग ठेवा की बाबा महिन्याला काही लोकांचे जे घेतलेले पैसे आहेत ते परत करता यावे, जेणेकरून तुम्हाला मानसिक त्रास होऊ नये.
हम्म. होणार नाही.
हा ह्या हा, हा विचार तुम्ही करायला पाहिजे की बाबा तुम्ही दिवसाला हजार रुपये कमवणार आणि हजार रुपये तुम्ही इकडे तिकडे खर्च करणार, त्यात काय अर्थ नाही. मग तुमची जे मेहनत आहे ना ती एकदम वाया जाणार आहे.
सध्या auto rickshaw चालक दिवसभरातून कमीत कमी आठशे रुपये तरी कमवत असेल आणि महिन्याला कमीत कमी बजेट असं आखावं की जेणेकरून रिक्षा चालकांना कर्जच घेता नाही आलं पाहिजे.
हो.
कारण की कसं होतं की रिक्षा चालकांचे कुठे ना कुठे हप्ते थकलेले असतात, रिक्षा चालकांचे कुठे ना कुठेतरी गाडीचा मेंटेनन्स येत असतो, कुठे ना कुठेतरी परिवारामध्ये मेडिकलचा प्रश्न निर्माण होत असतो. तर मेडिकलसाठी आणि स्वतःच्या व्यवसायामधून काही पैसे वाचतील या माध्यमातूनच आपण पुढे हा व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. आणि माझा उद्देश असा आहे की हा व्हिडिओ बनवण्याचा की लोकांना रिक्षा auto rickshaw चालकांना जागरूक राहावं की आपण नियोजन प्रत्येक महिन्याला जर आठशे रुपये कमवत असेल तर आपण शंभर रुपयाची इन्व्हेस्टमेंट जरूर केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला तीन हजार रुपये महिन्याप्रमाणे कमीत कमी वर्षाला तीन दहा तीस हजार किंवा बत्तीस हजार रुपये वर्षाला बचत राहिले पाहिजे. ते कशा पद्धतीने नियोजन आखता येईल जरा तुम्ही सांगतील का, जरा एक्सपिरियन्स करशील का?
प्रत्येक ऑटो रिक्षावाल्यांनी हा एक विचार धरून चला. तुम्ही कुठल्या तरी एक कंपनीमध्ये जॉबला जाता, तिथं वेळेनुसार तुम्हाला जावं लागतो, बरोबर?
हम्म. हो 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 बरोबर आहे.
नऊ वाजता जायचं, संध्याकाळी रात्री नऊ वाजता परत यायचं. हाच नियोजन धरून तुम्ही जर आपली रिक्षा जरी व्यवस्थित चालवला तर तुमचे एक नाही नाही म्हणले की तुम्ही दिवसाला तीनशे पाचशे रुपये असू दे, तुम्ही तीनशे रुपये तुमची सेव्हिंग ठेवा काढून.
हम्म, हम्म.
तीनशे रुपयानं तुमचे महिन्याला झाले दहा हजार ते नऊ हजार रुपये होतात.
हो बरोबर आहे,
त्यातून तुम्हाला तुमचा रिक्षाचा जे हप्ता आहे ते बी क्लिअर होईल, जेणेकरून आणि थोडे काय पैसे ॲडजस्टमेंट करून तुमचा ज्याच्याकडून तुम्ही पैसे उधारी घेतलाय किंवा व्याजाने घेतलाय त्याचा बी व्याज वेळेवर किंवा त्याचे हप्ते वेळेवर तुम्हाला देण्यास सोपा पडेल.
बरोबर आहे.
या हिशोबानं तुम्ही जर नियोजन केला तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही.
वसीम भाई, मी तुम्ही प्रत्येक वेळेस जर बघितलं असेल की आपण auto rickshaw चालकांच्या संदर्भामध्ये की भरपूरदा भरपूर वेळेस रिक्षा चालक कर्ज घेत असतात, ते कोणत्या ना कोणत्या तरी सावकाराकडून कर्ज घेत असतात आणि हा कर्जाचा पैसा भरता येत नाही, भरपूर असा त्रास होत असतो.